हे दोन्ही पखवाज मी फार त्याची परीक्षा करूनच घेतलेले आहेत. नुसतं खोड काळा असलं म्हणजे सिसम नाही. बरेच दुकानदार असे आहेत तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये घेऊन ग्राहकांना फसवतात फसवतात. पण माझी एक विनंती सर्व दुकानदारांना. नमस्कार, रामकृष्ण हरी. मी आज स्वर सागर तबला मेकर्स पाटोदा या दुकानामध्ये आहे आणि जे संप्रदायामध्ये ज्यांचे पखवाज चांगल्या पद्धतीने वाजतात, आज आमचे मित्र सुदर्शनजी तांबे, त्यांचे बंधू फार चांगले कलाकार होते आणि ते पण चांगले कलाकार आहेत. त्यांच्याकडून मी हे दोन सिसमचे पखवाज खरेदी केलेले आहेत. अगदी चांगल्या पद्धतीचे ओरिजिनल सिसमचे पखवाज आहेत. हे दोन्ही पखवाज मी फार त्याची परीक्षा करूनच घेतलेले आहेत. नुसतं खोड काळा असलं म्हणजे सिसम नाही. बरेच दुकानदार असे आहेत तीस तीस पस्तीस पस्तीस हजार रुपये घेऊन ग्राहकांना फसवतात फसवतात. पण माझी एक विनंती सर्व दुकानदारांना, तीस हजार पस्तीस हजार रुपये कमी नाहीत. कलाकारांना फार ते घाम गाळून पैसे आणावं लागतात. म्हणून असं कुठल्याही दुकानदाराने एखाद्याला फसवणं हे बरोबर नाही. परंतु यांनी हे दोन्हीही पखवाज फार ओरिजिनल पद्धतीचे, काळा सिसम आपण म्हणतो, तर खरा तर एकच सिसम आहे तो काळा सिसम, परंतु आता बऱ्याच दुकानदारांनी दोन नंबर सिसम, तीन नंबर सिसम असे नाव दिलेले आहेत. अगदी चांगल्या प्रकारचे दोन सिसमचे पखवाज मी खरेदी केलेले आहेत आणि त्याची किंमतही सांगायला तसं म्हणजे अडचण काही नाही. हे दोन्हीही पखवाज मी साठ हजार रुपयामध्ये खरेदी केलेले आहेत. कारण का मी अगदी त्यांनी सांगितलेल्या किमतीमध्ये हे पखवाज घेतले, त्याचं कारण आहे याच्या अगोदर मला दोन दुकानदारांनी फसवलं, त्यांचं नाव सांगणं उचित नाही. परंतु यांनी अगदी चांगल्या पद्धतीचे सिसम, काळा सिसम आतून बाहेरून एकदम मी त्याचं सालपट काढून सुद्धा पाहिलेलं आहे आणि नंतरचं जे काम आहे ते सुद्धा काम अगदी सुंदर चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे. बघा आस वगैरे आमच्या बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये अगदी चांगल्या पद्धतीचं हे काम करतात आणि आणखीन काराज कारागीर लोक या महाराष्ट्रामध्ये आहेत. गड हिंगलजला पण फार सुंदर एक कारागीर आहेत आणि तशाच प्रकारची अगदी त्याच पद्धतीची पुडी इथं पण बनवली जाते. खरोखर सुदर्शनजी तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रत्येक ग्राहकाची व्यवस्थिशीर सेवा करत जा, अशा ओरिजिनल पद्धतीचे पखवाज लोकांना देत जा. दोन रुपये जास्त घेतले तरी चालतील, फक्त खोड मात्र ओरिजिनल द्यायचं. ही मी तुम्हाला शुभेच्छा पण देतो पुढील कामास. नमस्कार.
ओके.